नमस्कार, तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा एका जडीबुटीविषयी माहिती सांगणार आहोत जिच्याबद्दल तुम्ही कदाचितच ऐकलं असेल, पण तुम्ही उत्तराखंड किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरात राहणारे असाल किंवा त्या भागाशी जोडलेले असाल तर मात्र तुम्हाला ती वनस्पती लगेच ओळखता येईल. त्या वनस्पतीचं नाव आहे दारू हळद. हो, ज्यांना ही वनस्पती माहीत नाहीये त्यांना या नावावरून नक्कीच आश्चर्य वाटू शकतं, पण मी तुम्हाला सांगते की जसं या वनस्पतीचं नाव आहे दारू हळद, याचा अर्थ तिचा कुठल्याही हळदीच्या प्रकाराशी संबंध नाहीये. म्हणजे ही जी वनस्पती आहे ती कोणत्याही हळदीचा कुठलाही प्रकार नाहीये आणि अल्कोहोलशी सुद्धा या वनस्पतीचा काही एक संबंध नाहीये. खरं तर या वनस्पतीमध्ये जे नाव आहे या वनस्पतीचं दारू हळद, यामधले जे दारू हा जो शब्द आहे याचा अर्थ संस्कृतमध्ये झाड, वृक्ष किंवा एखाद्या विशिष्ट प्रकारचं लाकूड असा होतो. त्यामुळे कृपा करून या नावावरून तुम्ही गोंधळ होऊ देऊ नका तुमचा, ठीक आहे. तर ही औषधी वनस्पती उत्तराखंडामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे आणि तिथली लोक तर या वनस्पतीचा काढ्याच्या स्वरूपामध्ये सुद्धा सेवन करतात, कारण तिचे औषधी गुणधर्मच इतके जबरदस्त आहेत की तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच की वनस्पती किती प्रकारे आपल्या शरीरासाठी आणि कित्येक आजारांवरती लाभदायी आहे. तसंच या वनस्पतीला म्हणजेच या दारू हळद या औषधीय वनस्पतीला काही भागांमध्ये किलमोडा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर आयुर्वेदामध्ये सुद्धा या वनस्पतीला विशेष स्थान आहे, विशेष महत्व आहे, कारण बऱ्याच आयुर्वेदिक औषधांमध्ये किंवा ती औषधं बनवताना या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तर वनस्पतीबद्दल, तिच्या नावाबद्दल, ही कुठे आढळते या सगळ्यांबद्दल आपण पाहिलं. आता बघूयात की या वनस्पतीचा आपल्या शरीराला आणि कुठल्या आजारांसाठी उपयोग केला जाऊ शकतो. काही वेळेला आपल्या शरीरामध्ये कफ, पित्तचा जो समतोल आहे तो वारंवार बिघडत असतो किंवा वारंवार त्यामुळे आपल्या शरीरावर त्याचा इफेक्ट होत असतात आणि सगळ्यात जास्त इफेक्ट जर का होतो तर तो लिव्हरवर होतो. त्यामुळे जर का तुम्हाला लिव्हर संबंधीचे काही आजार असतील तर त्या समस्यांमध्ये ही जी दारू हळद आहे, ही जी औषधी वनस्पती आहे ती अतिशय गुणकारी मानली जाते. जसं की फॅटी लिव्हरची समस्या असेल किंवा ॲपेटायटिस असेल, भूक न लागणं असेल किंवा स्किन ॲलर्जी असेल, तर या सगळ्या गोष्टींवर, या सगळ्या समस्यांवर ही जी औषधी वनस्पती आहे ती रामबाण उपाय आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला रॉ फॉर्ममध्ये म्हणजेच की पावडरच्या स्वरूपात किंवा स्टिकच्या स्वरूपामध्ये जर काही वनस्पती तुम्हाला मिळाली तर याचा 2 इंचापर्यंतचा जो तुकडा आहे या वनस्पतीचा तो तुम्हाला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. पण जे पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवताना जे भांडं वापराल ते कास्याचं किंवा काचेचं असेल याची काळजी घ्या. तर रात्रभर तुम्हाला पाण्यामध्ये त्याचा छोटासा तुकडा 2 इंचापर्यंतचा तो भिजत ठेवायचा आहे आणि सकाळी हे पाणी गाळून तुम्हाला काढ्याच्या स्वरूपामध्ये प्यायचं आहे. पण या पाण्याची मात्रा किंवा या पाण्याचं प्रमाण हे 35 ते 40 ml इतकंच असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे या पाण्याची चव तुम्हाला थोडीशी कडवट जाणवेल, कारण अर्थातच ही आयुर्वेदिक जडीबुटी आहे त्यामुळे त्याची चव ही थोडीशी कडवटच असेल. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा मध किंवा गूळ सुद्धा या पाण्यामध्ये मिक्स करून या पाण्याचं सेवन करू शकाल. आणि तुम्ही हळूहळू बघाल की लिव्हर संबंधीच्या जे काही तुम्हाला आजार आहेत किंवा त्रास आहे ते हळूहळू त्यामध्ये तुम्हाला आराम मिळत चाललेला आहे. तसंच काही जणांना ना कफ प्रचंड प्रमाणात होतो आणि वारंवार होतो, शिवाय तो छातीमध्ये साठून सुद्धा राहतो. तर अशा वेळेस सुद्धा जर का तुम्ही या वनस्पतीचं सेवन केलं, या जडीबुटीचं सेवन केलं तर तुम्हाला त्याचं सुद्धा नक्की फायदे बघायला मिळतील. आणि त्यासाठी मी मगाशी जसं सांगितलं तशा पद्धतीने तुम्हाला तो काढा घ्यायचा आहे. पण सकाळी रिकाम्या पोटी तुम्हाला हा काढा घ्यायचा आहे आणि त्याचं प्रमाण सुद्धा मी सांगितलं आहे, 35 ते 40 ml पर्यंत हा काढा तुम्हाला घ्यायचा आहे. मित्रांनो, ही जी दारू हळद ही औषधी वनस्पती आहे ती आपल्या शरीरासाठी नक्कीच लाभदायी आहे. पण जर का तुम्ही याचं नियमित सेवन करत असाल, म्हणजे अगदी 2-3 दिवस झाला आणि तुम्हाला काहीच बदल तुमच्या शरीरात जाणवले नाही किंवा दुष्परिणाम जाणवले नाही, तर मात्र तुम्ही नक्कीच नियमितपणे याचं सेवन करू शकता. पण जर का थोड्याफार प्रमाणात जरी तुम्हाला काही वेगळे बदल जाणवायला लागले किंवा काही त्रास व्हायला लागला, काही दुष्परिणाम किंवा ॲलर्जी सारखं जाणवायला लागलं, तर मात्र डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि हीच नाही तर कुठलीही जडीबुटी असेल किंवा कोणतीही औषधी वनस्पती असेल तर ती घेण्याच्या आधी तुम्ही एकदा तरी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला हा नक्कीच घेत चला. आणि त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला त्या औषधी वनस्पतीचं नक्की सेवन आणखीन चांगल्या प्रकारे कसं करायचं किंवा त्याचे आणखीन फायदे कुठले होऊ शकतात तुमच्या शरीराला याचा जरा जास्त चांगली माहिती तुम्हाला मिळू शकेल. त्यामुळे कुठलीही जडीबुटी घेण्याच्या आधी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घेत चला. मित्रांनो, या औषधी वनस्पतीचा आणखीन एक महत्त्वाचा उपयोग म्हणजेच की जखमांवर मलम म्हणून सुद्धा ही वनस्पती अतिशय गुणकारी आहे. हो, कारण ज्यावेळेस आपल्याला भासतं किंवा लागतं तर त्यावेळेस आपली जी जखम होते ती लवकर बरी होत नाही किंवा त्या जखमेचे जे डाग असतात ते तसेच राहतात काही वेळेला किंवा त्यांना जायला फार कालावधी जावा लागतो. तर अशा वेळेस जर का तुम्ही त्या जखमांवर किंवा त्या डागावर जर का या औषधी वनस्पतीचा लेप लावला तर तुम्हाला याचा फरक नक्की दिसून येईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर या वनस्पतीची पावडर घ्यायची आहे आणि त्यामध्ये मध मिक्स करून त्याचा एक लेप तयार करायचा आहे आणि जखमांवर ती तुम्हाला लावायची आहे किंवा जखमांचे डाग असतील तिथे तुम्हाला हा लेप लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही नियमितपणे हा प्रयोग करून बघा, तुम्हाला हळूहळू जाणवेल की जखम बरी व्हायला लागलेली आहे किंवा ते जे जखमेचे डाग आहेत ते हळूहळू पुसट होऊ लागलेले आहेत. पण अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की ही आयुर्वेदिक वनस्पती आहे, हा आयुर्वेदिक लेप आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही जखमांवर हा लावाल लेप त्यावेळेस तुम्हाला थोडंसं जळजळल्यासारखं किंवा चुरचूर झाल्यासारखं तुम्हाला जाणवेल. पण शेवटी आयुर्वेदिक वनस्पती आहे, त्यामुळे गुणकारी आहे. त्यामुळे तुम्ही जर का ती चुरचूर सहन करू शकत असाल तर हा लेप नक्की लावा, तुम्हाला जखमांमध्ये तुमचा लवकर आराम मिळेल. तर काही जणांना अल्सर होण्याची समस्या जी असते ती वारंवार जाणवते, म्हणजेच माउथ अल्सर असेल किंवा पोटाचा अल्सर असेल किंवा स्किन प्रॉब्लेम असतील, हे वारंवार समस्या जाणवते. आणि पुरुषांमध्ये तर स्किन अलर्जी, स्किन प्रॉब्लेमची समस्या ही वारंवार दिसून येते, सारखी दिसून येते. तर यावेळेस तुम्ही काय करू शकता, जर का स्किनच्या वर ॲलर्जी झालेली असेल म्हणजे स्किन प्रॉब्लेम झालेला असेल तर त्यावेळेस तुम्ही लेप लावू शकता. जसं मी मगाशी सांगितलं की त्या पावडरमध्ये थोडासा मध मिक्स करून तो लेप बनवून तुम्ही तुमच्या त्या ॲलर्जी झालेल्या ठिकाणी हा लेप लावू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर का तुम्हाला माउथ अल्सर असेल किंवा पोटाचा अल्सर असेल तर त्यावेळेस तुम्ही काढा करून पिऊ शकता. आणि काढा कसा करायचा हेही तुम्हाला माहिती आहे. आणि प्रमाण किती घ्यायचं तर नक्कीच 35 ते 40 ml पर्यंत या काढ्याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला माउथ अल्सर फक्त झालेला असेल आणि तुम्हाला तो काढा घ्यायचा नसेल तर तुम्ही त्या पाण्याचे गुळणी सुद्धा करू शकता किंवा जसं आपण चूळ भरतो त्या पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला आराम मिळेल. या औषधी वनस्पतीचा उपयोग महिलांसाठी तर अगदी रामबाण आहे. महिलांच्या समस्यांवर तर ही औषधी वनस्पती अतिशय गुणकारी आहे. म्हणजेच की काही महिलांमध्ये व्हाईट डिस्चार्ज होण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त असतं. ही समस्या अनेक महिलांना जाणवते. शिवाय लिकोरिया सारख्या आजारामध्ये सुद्धा महिलांमध्ये ही समस्या वारंवार बघायला मिळते. तर अशा समस्यांवर ही जी औषधी वनस्पती आहे दारू हळद ही अतिशय रामबाण मानली जाते. या औषधाचा तुम्ही काढा करून जर का घेतला, जसं आम्ही मगाशी सांगितलं, तर तुम्हाला लवकर आराम मिळायला सुरुवात होईल. कारण लिकोरियासाठी जे काही आयुर्वेदिक औषधं बनतात त्या औषधांमध्ये ही वनस्पती आवर्जून वापरली जाते. या वनस्पतीचा उपयोग त्या औषधांमध्ये केलाच जातो. त्यामुळे जर का ही वनस्पती तुम्ही डायरेक्ट जर का इंटेक करत असाल तर तुम्ही विचार कराल की तुम्हाला किती लवकर याचे फायदे मिळतील. त्यासाठी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं आहे, काढ्याच्या स्वरूपातच तुम्हाला ही वनस्पती जी आहे ती घ्यायची आहे आणि काढ्याचं प्रमाण सुद्धा माहित आहे. तरी सुद्धा मी पुन्हा एकदा या वनस्पतीच्या काढ्याचं किंवा चूर्णाचं प्रमाण कसं असावं त्याबद्दल माहिती देते. कारण ही नाही तर कुठलीही वनस्पती असेल तर त्याचं प्रमाण योग्य असणं हे फार गरजेचं असतं, नाहीतर त्याचे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यासाठीच जर का तुम्हाला ही दारूहळद ही वनस्पती आहे ती जर का काढ्याच्या स्वरूपामध्ये सेवन करायची असेल तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 35 ते 40 एवढंच ml चा काढा तुम्हाला घ्यायचा आहे. पण जर का तुम्ही चूर्ण किंवा पावडरच्या स्वरूपामध्ये जर का याचा वापर करत असाल तर मात्र 1 ग्राम तुम्हाला त्याचं प्रमाण ठेवायचं आहे. 1 ग्रामपेक्षा जास्त त्या पावडरचं किंवा त्या चूर्णाचं तुम्हाला सेवन करायचं नाहीये, नाहीतर त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. तुमचं पोट खराब होऊ शकतं किंवा तुम्हाला स्किन ॲलर्जी किंवा पिंपल्स येऊ शकतात, कारण ही जी वनस्पती आहे ती गुणधर्माने थोडीशी उष्ण आहे. त्यामुळे जर का तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त याचं सेवन केलं तर त्याचे दुष्परिणाम नक्कीच तुम्हाला दिसतील. त्यामुळे या आणि यासोबतच कितीही दुसऱ्या औषधी वनस्पती असतील तर त्यांचं प्रमाण योग्य ठेवा, याची काळजी घेत चला. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की ही जी दारू हळद ही वनस्पती आहे, औषधी वनस्पती आहे, तिच्याबद्दल जाणून घेतलं, शिवाय तिचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे होतात त्याबद्दलही जाणून घेतलं. तुम्हाला ही जी वनस्पती आहे ती रॉ फॉर्ममध्ये म्हणजे स्टिकच्या फॉर्ममध्ये किंवा पावडर फॉर्ममध्ये कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल. पण जर का तुम्हाला ऑनलाईन ही औषधी मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही औषधी वनस्पती ऑनलाईन सुद्धा मागवू शकता, रॉ फॉर्ममध्ये सुद्धा आणि पावडर फॉर्ममध्ये सुद्धा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तुमच्यापर्यंत ती योग्यरित्या पोहोचली असेल. आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.